दोनशे लिटर दशपर्णी अर्क तयार करण्याची प्रक्रिया पाहणार आहोत. हा अर्क चाळीस एकर क्षेत्रावरील सोयाबीनसाठी पुरेसा आहे. दशपर्णी अर्क हा दहा वेगवेगळ्या वनस्पतीच्या पाल्यापासून बनवला जातो. विशेष म्हणजे या अशा वनस्पती आहेत ज्यांचा पाला आपली पाळीव जनावरं खात नाहीत. पहिली कडुलिंबाचा पाला पाच किलो, करंजाचा पाला दोन किलो, निरगुडीचा पाला दोन किलो, टणटणी म्हणजेच आपण घाणेरी म्हणतो ना तिचा पाला दोन किलो, सीताफळाचा पाला तीन किलो, रुईचा पाला दोन किलो, पपईचा पाला दोन किलो, मोगली एरंडाचा पाला दोन किलो, लाल कन्हेरीचा पाला दोन किलो, गुळवेलाचा किंवा पांढऱ्या धोत्र्याचा पाला दोन किलो. आता आपल्याला काही अतिरिक्त साहित्य लागेल. गाईचं शेण पाच किलो, गोमूत्र दहा लिटर, दोनशे लिटर क्षमतेचा बॅरल किंवा टाकी चालेल, पाणी साधारण एकशे सत्तर लिटर, मोठा खलबत्ता किंवा पाटा वरवंटा आपला जुना असतो ना तोही चालेल, हिरव्या मिरचीचा ठेचा दोन किलो, लसूण ठेचा अर्धा किलो. अर्क तयार करण्याची पद्धत. एखादी सावलीतली जागा निवडा. सर्व दहा प्रकारचा पाला हा खलबत्त्यात किंवा पाटा वरवंट्यावर चांगला कुटून बारीक करून घ्या. बारीक केलेला सर्व पाला हा बॅरलमध्ये टाका आणि त्याच बॅरलमध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण ठेचा, शेण, गोमूत्र हे सगळं मिक्स करून घ्या. हे बॅरलमध्ये पाण्यासोबत एकत्र करून ढवळून त्याचं मिश्रण तयार करा. आता हे मिश्रण आपल्याला पुढचे तीस दिवस गोणपाटानं झाकून सावलीत ठेवायचं आहे. दररोज त्याला दिवसातून तीन वेळा काठीनं ढवळायचं आहे. या तीस दिवसामध्ये जनावरे तसेच लहान मुले दशपर्णी अर्काच्या बॅरलजवळ जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी. इतकं केलं की या तीस दिवसामध्ये ते मस्तपैकी आंबेल आणि आपला दशपर्णी अर्क तयार होईल. हा तयार झालेला दशपर्णी अर्क सहा महिने टिकतो. त्यामुळे तो पेरणीच्या साधारण एक आठवडा आधी करायला घ्या, म्हणजे तो तुम्ही खरीप आणि रबीतही वापरू शकता. चला या सत्रात इतकंच, पण लक्षात आहे ना, टेन्शन घेऊ नका, हसत खेळत शिका.